Deshmukh विस्तार अधिकारी, पंचायत पंचायत समिती दर्यापूर, जिल्हा परिषद अमरावती. ग्रामपंचायत महिमापूर सतत स्वच्छताविषयक बाबत बरेचसे त्यांनी पुरस्कार प्राप्त केलेले आहे. म महिमापूर येथील विहीर ही एक प्रसिद्ध विहीर म्हणून पूर्ण देशामध्ये गणल्या जात आहे. महाराष्ट्रात तिचं नावलौकिक आहे आणि स्वच्छताविषयक हे गाव खूपच चांगलं जबरदस्त आहे.
पंचायत महिमापूर सरपंच सुहास साहेबराव वाटाणे. मला संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुर ग्राम पुरस्कार प्रथम क्रमांक दोन हजार तेवीस चोवीसमध्ये महिमापूर ग्रामपंचायतीला प्रथम क्रमांक मिळाला आणि त्यामध्ये धनराशीमध्ये सहा लाख रुपये पारितोषिक मिळालं आणि सन्मानचिन्ह मिळाला. सहा लाखाचा याच्या दोन त्यांच्या गाईडलाईन्सनुसार त्याचा खर्च करावा लागत असते, जसे पाणी पुरवठ्यावर किंवा स्वच्छतावर अशा पद्धतीनं खर्च करावा लागतो.
पुरस्कार प्राप्त पूर्ण गावाचा सहभाग होता आमच्या आम्हाला, त्यामुळेच आम्हाला पुरस्कार भेटला आणि पूर्ण टीमचा, पंचायत समितीचा आणि पूर्णच अधिकाऱ्याचा आम्हाला आमच्या पंचायत समितीचे पूर्ण गटविकास गटविकास अधिकारी साहेब, त्याच्यानंतर विस्तार अधिकारी साहेब यांचा पूर्ण सहभागामुळेच आम्हाला पुरस्कार प्राप्त भेटू शकला. हा पैशाचा आम्ही शासन परिपत्रकानुसार आम्ही स्वच्छतेवर, त्याच्यानंतर घनकचऱ्यावर खर्च करणार आहे.